वरसूस शिवारातील दिवानसिंग गिरासे यांच्या भुईमुंगसह बाजरीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. शिंदखेडा तालुक्यात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सातत्याने ढगाळ वातावरण आणि अधूनमधून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांवर संकट ओढवले आहे. अनेक गावांमध्ये उन्हाळी पिकांची काढणी सुरू असताना पावसाळ्याच्या सरी कोसळल्याने पीक कुजण्याच्या अवस्थेत पोहोचले आहे. विशेषतः कांदा, भुईमुंग आणि बाजरी ज्वारीला फटका बसल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. वरसूस, पाटण, चुलवाडे, निरगुडी या भागात भुईमुंग काढणीला सुरुवात झाली आहे. भुईमुंग उपटून बाहेर काढल्यानंतर कोरडा पडण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात, पण पावसामुळे जमीन ओलसर आहे, त्यामुळे भुईमुंग केवळ चिखलात अडकून त्याला कोंब फुटत आहे. केवळ भुईमुंगचा पाला कामाला येईल. उत्पन्नापेक्षा मजुरी जास्त लागत असल्याने वरसूस येथील दिवानसिंग गिरासे या शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली. खलाणे, मेथी, चिमठाणे, शेवाळे, आरावे आणि मालपूर परिसरात कांद्याची साठवणूक सुरू आहे. काही ठिकाणी कांदा काढणीच्या अवस्थेत आहे. या दरम्यान पाऊस आल्याने कांदा उपटून त्याचे ढीग लावण्यात येत होते, पण त्यातही पाणी साचल्याने कांदा शेतातच कुजत आहे. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. एकीकडे पिकाचं नुकसान, दुसरीकडे तोंडावर आलेला खरीप हंगाम अशी शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. हाती पैसा नसल्याने शेती तयार करणे, बियाणे, खते घेणे अवघड झाले आहे. पंचनामामध्ये वेळ नको, थेट भरपाई द्या. सध्या काही गावांमध्ये तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी पाहणी सुरुवात केली आहे, पण संपूर्ण नुकसानीची नोंद अद्याप घेण्यात आलेली नाही. पंचनामामध्ये वेळ दडवला गेला तर सडलेल्या पिकांचे ठोस पुरावे मिळणे कठीण होईल. त्यामुळे प्रशासनाने वेळीच हालचाल करावी, तातडीने नुकसान भरपाई मिळावी. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.